नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. माझं नाव आदित्य आणि तुम्ही बघता FORTASTIC JOURNEY. तर आत्ता आपण आहोत माझ्या घराखाली, म्हणजे डोंबिवलीला. मागचे दोन व्हिडिओपासून आता खूप लेट झालं आहे, पण आला नवीन व्हिडिओ. तर आपण जाणार आहोत डोंबिवली टू माहुलीगड. ओके.
माहुलीगडाचा रूट इझी आहे बघायला गेलं तर. जर तुम्ही बाय रोड येत असाल तर ठीकच आहे, आणि जर तुम्ही ट्रेनने वगैरे येत असाल तर आसनगाववरनं तुम्हाला रिक्षा भेटते. रिक्षा 250 रुपयेपर्यंत घेते, पण येताना तुम्हाला रिटर्न येण्यासाठी पण त्याच रिक्षाने यावं लागेल. तर त्यासाठी रिक्षावाल्याचा नंबर जरूर घ्या, कारण रिटर्न येण्यासाठी काही माहुलीगडाच्या खाली स्टँड वगैरे नाही आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात असलेला माहुली किल्ला सह्याद्री पर्वतश्रेणीतील एक अत्यंत प्रसिद्ध आणि मनमोहक किल्ला.
आपण आलेलो आहोत आणि हे सगळे ड्रामॅटिक फालतू लोक आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. शेवटी आपल्याकडे ऑप्शन नाही म्हणून घेऊन चाललोय सगळ्यांना. हे आपले बनी दादा, एकदा व्हिडिओ काढलेली पण ती टाकली नाही म्हणून परत इंट्रो करतो. सुमित दादा, बनीबाई.
अजून तू जुनी व्हिडिओ टाकली नाही?
नाही टाकली.
त्र्यंबकची
नाही टाकली, ती कॅन्सल केली. ही तिसरी व्हिडिओ. सर आहे. तर आपला ट्रेक सुरू झालेला आहे. आपण जस्ट सुरुवात केली आहे. सगळे ब्लर ब्लर का दिसत रे? हा दिसतंय. थोबडे कसे तुमचे?
जपानी असेल.
जपनीज. हे बघा, याचं नाव मुरारिया, हा आपला राजबाई, पाटी बनिताई, सॉरी सुमित दादा, आशिष भाऊ, नाव सांग, विक्रांत भाऊ.
जॅपनीज. हा सगळ्यात मोठा जॅपनीज. ए हा टाक, हा टाक.
आपला आहे आता तिसरा व्हिडिओ.
आणि तू कोण? तुझं नाव सांग की झाल्या.
माझं नाव ओळखतात मला, लय फेमस आहे मी.
या ब्रिजपासून ना आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो आहे, कारण तो ब्रिजचा जो तिकीट काढून येण्याचा रस्ता आहे तो बंद आहे सध्या.
कमी भांडणं करा, इथं व्हिडिओ चालू आहे, युट्यूबला टाकायची आहे. तुमच्या मस्त्या टाकणार. मुराऱ्या, कसं वाटतं जीन्स घालून?
बेकार.
गुड.
जिम घालून.
जीन्स रे.
ओके,
माय मिस्टेक, माझी चुकी.
तुझी चुकी बाय.
त्याला विचार सँडल कसं वाटतंय.
माझा व्हिडिओ आहे,
थोडाच वेळ
सँडल
तुला कसं वाटतंय?
राहिलेला आहे, थोड्या वेळात आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचू.
थोडा वेळ म्हणजे पाऊण तासा आधीच सांगतोय.
हा, 5 मिनिटं.
नको पारे.
आईच्या गावात
आणि इथं सगळीकडे लिहिलेलं आहे,
कचरा टाकू नये.
हा इन्स्ट्रक्शन फॉलो करा.
तरी पण आम्ही आमच्यासोबत कचरा आणलेला आहे.
तसं आम्ही आणले कचरा आमच्यासोबत, आम्ही टाकू नाही इथं.
नाही नाही, आम्ही त्याला परत नेणार.
त्याला त्याला तो कचरा आहे आमचा.
हा.
आम्ही त्याला परत नेणार आहे.
समुद्रसपाटीपासून सुमारे 2815 फूट उंचीवर असलेला हा किल्ला ट्रेकर्ससाठी स्वर्ग मानला जातो. दाट जंगले, उंच शिखरे आणि ऐतिहासिक अवशेष यामुळे माहुली किल्ल्याला खास ओळख मिळाली आहे.
तर इथे एक छोटासा पाणवठा आहे आणि पाणवठ्याच्या इथूनच लागूनच एक छोटासा रस्ता आहे, तिथून आपल्याला मेन शिवलिंग आणि जी गुहा आहे ना तिथे जायला भेटेल. छोटासाच रस्ता आहे. महादरवाजाकडे तर आपण मेन स्पॉटला आलेलो आहोत. हे आपलं शिवलिंग सुंदरसं असं छानसं, आणि इथे आपले महाराज. हा आपला महादरवाजा वरून खूप तुटलंय वगैरे, खूपच वाईट अवस्था झाली. इथे आलात ना गाईस तर पहिले इथे या, मस्त इथं केव्स आहेत, छान गुहा आहेत, तिथे मस्त आराम वगैरे करू शकता अर्धा एक तास. नंतर फिरलात तरी चालेल, कारण गड खूप उंच आहे, थोडा रेस्ट भेटतो तुम्हालाही. आणि हे आपले काही टोळी आपली माहुलेश्वर मंदिराकडे जायला रस्ता. तर चालत चालत आपण पोचलोय माहुलेश्वर मंदिर. एक खाली तलाव पण आहे छोटासा मोठासा.
माहुलेश्वर मंदिराच्या थोडं पुढे आपल्याला धान्य कोठाराकडे जायला रस्ता लागतो. थोडं पुढे एक हनुमान दरवाजा म्हणून लागतो आपल्याला. आपल्याला काही पुढे जायला भेटलं नाही, खूप रस्ता पूर्ण असा बंदसाच आहे किंवा मला भेटला नाही असं समजून घ्या की मला जाता नाही आलं तिथे. तर तिथूनच आपण निघतोय, रिटर्न जातोय. तर हा आपला सुंदर आणि खूप फिरण्यासारखा असा माहुलीगड छानसा, प्रत्येकाने नक्की या इथे.
तर व्हिडिओची एंड होते. आपण उतरलेलो आहे फुल थकून हारून, फुल म्हणजे गेले कामातून.
फिर भी जोश हाय है.
हाय. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, व्हिडिओला लाईक करा, धन्यवाद बाबा, तू तर एक मित्र.
शेअर करा, सबस्क्राईब करा. बस.
चलो.